पुस्तकं शोधली 4000. हे साक्षी आहे सतपुरकर साहेब. असं होत नाही. तुमच्या प्रश्नांसाठी सुद्धा आम्ही आमच्या वैयक्तिक जीवनाची रांगोळी केली. सातत्याने सातत्याने आमचा रोज प्रवास सुरू आहे, रोज संपर्क सुरू आहे, रोज पत्रव्यवहार सुरू आहे आणि प्रशासनही सुद्धा तितक्याच तत्परतेने आपले प्रश्न धसास लावण्यासाठी अनुकूल आहे. तुम्हाला सांगितलं पाहिजे. बसावं माननीय महोदय, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, बसा जरा. आपण 18 प्रश्न दिले होते शासनाला, 18 प्रश्न, की आमचे ज्वलंत 18 प्रश्न आहेत. साहेबांनी काय करावं आपल्या मंत्री महोदयांनी? त्यांनी डायरेक्टिव्ह दिले डायरेक्टर साहेबांना की या 18ही प्रश्नांवर तुमच्या कॉमेंट द्या म्हणून. आणि त्या मंत्रालयामध्ये त्या कॉमेंटसह सगळं कामकाज सुरू आहे त्या दिशेनं. महाराष्ट्रातल्या, थांबा हो प्लीज, थांबा ना. महाराष्ट्रातल्या इतिहासातली सगळ्यात महत्वाची बाब आहे. आम्ही सुद्धा अनेक मुख्यमंत्री पाहिले, अनेक पंतप्रधान पाहिले, अनेक राष्ट्रपती पाहिले. कारण मी गांधी जिल्ह्यात राहतो, वर्धा जिल्ह्यात राहतो. आम्ही कन्नमवारजी पाहिले मुख्यमंत्री, आमचे नातेवाईक होते ते. रामेश्वरजी पवारांना सांगून टाका.